नमस्कार मंडळी, तर मी आलेली आहे बाजारात म्हणजे मच्छी मार्केटला. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त मस्त मच्छी आहे, तल्यातली मच्छी. इथे आहेत चिंबोरी, जी ह्या निळ्या टपामध्ये आहेत त्या खारीच्या आहेत आणि गुलाबी टपामध्ये आहेत त्या बोध्या आम्ही आमच्या इकडे बोलतो तर त्या आहेत. आणि ही सगळी तल्यातली मच्छी आहे, म्हणजे पापलेट, फंटूस, खवली किंवा काय अजून चिपणीस, कटला. तर अशी मच्छी ताजीच्या ताजी तळ्यातून काढली जाते आणि अशी टपांमध्ये पाणी टाकून ठेवली जाते. मग ती जिवंतच राहते आणि मग आपल्याला अर्धा किलो पाहिजे किंवा पाव किलो पाहिजे किंवा एक किलो पाहिजे, मग त्या हिशोबाने ते लोकं आपल्याला देतात आणि मग त्यानुसार ते भाव घेतात. तर इकडे तुम्ही बघू शकता, हा बघा, हा आहे पापलेट. ह्याचं मेजरमेंट घेत आहेत त्या काकी. आता याचं वेट चेक करून मग ते कट केलं जाणार. तर हे ही प्रोसेस आहे आणि सगळीकडे म्हणजे गावामध्ये हे असंच करतात. तलाची मच्छी कशी भेटत नाही बाहेर ठिकाणी वगैरे, तुम्ही ताजीच्या ताजी जी जिवंत मच्छी असते ती नाही मिळत, तर त्याच्यासाठी तसा भाव पण असतो. मग हे असे टब्यामध्ये काढून ठेवतात आणि मग आपल्याला जी हवी आहे, जर असं पण होतं की आपल्याला जर ती ती मच्छी हवी असेल, म्हणजे एक कुठला तरी मला हा बाबा हा पापलेट मला हवा आहे, तर मग ती आपल्याला मिळते त्या भावानुसार. ते इकडे बघू शकता, इथे रेफा आहे. खूप मच्छी असते सकाळी, खूप खूप बाजार भरतो. आणि मला वाटलं की ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि सगळ्यांना समजावं की बाजार कसा असतो, तर तळ्यातली मच्छी वगैरे कशी येते बाजारामध्ये. तर गावाकडे अशीच छोटासाच बाजार असतो, खूप जास्त मोठा नसतो, नाही होलसेल असतं. जशी त्यांच्या प्रत्येकाच्या घरात, ज्यांच्या घरात तले असतात तर ते लोकं विकायला येतात. आता इकडे बघा पापलेट आहेत आणि कटला आहे. तर आपल्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटल्या तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. आणि आपल्याला आपल्या व्हिडिओंना भरभर भरभरून प्रेम द्या आणि अशीच माझ्यासोबत राहा. तर ते बघू शकता मच्छी कशी कट करतायत.
हे बघा, तुम्हाला बॅकग्राऊंड नॉईज खूप येत असेल कारण बायका माहितीच आहेत, जेव्हा बाजारामध्ये बार्गेनिंग करायला येतात तेव्हा तो एक आवाज असतो, तर त्या गोष्टीकडे स्किप करा, माझ्या आवाजाकडे लक्ष द्या. ही बघा, ही आहे पार्सल. ह्या आहेत माकल्या, शिंगाली, बागडे, हे सगळं मिक्स आहे. तर ते पार्सल म्हणजे ही तलाची मच्छी नाही आहे, ही खारीमधली मच्छी आहे समुद्राची. हा बघा किती मोठा मासा आहे. तर मला या माशाचं नाव नाही माहिती, पण खूप मोठी तुकडी आहे. हे बघा बागडे. मला जास्त तलाची मच्छी जास्त आवडते कारण चवीला पण ती छान लागते. पण व्हिडिओ करायची म्हणून मी ही व्हिडिओ करते. हा बघा, हा आहे रेफा, हे वाट्यांवर येतं.
घेतलंय मासली.
हे बघा पंटूस, हा पापलेट, मस्त मोठे मोठे आहेत.
कसला आहे?
हे बघा, हे बघा जिवंत आहेत ना, तर अशी जिवंत मच्छी असते.
पाव किलोच आहे. हे बारीक पण आहे.